यानंतर आक्कमवाड परिवारांच्या वतीने CISF या देशसेवेच्या कार्यासाठी निवड झालेल्या सौरभ दिगंबरराव बोदमवाड यांचा या ठिकाणी पालकासमवेत सत्कार होणार आहे. मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच साहेब आदरणीय दासरे सर, आपणास विनंती आहे की आपण हा सत्कार करावा. आमच्या परिवाराच्या वतीने हा सत्कार आहे. परमेश्वरच्या वतीने एक ताई आहे, कोण गोदावरी ताई किंवा घरची कोणतीही ताई आहे, ताईला कुंकू लावा. आपल्या एक मिनिट, गोदावरी एक मिनिट. बाई, बाई. सौरभ म्हणजे सुगंध. हा आपल्या माणसाच्या व्यक्तिमत्वाचा सुद्धा सुगंध येतो, त्याचं व्यक्तिमत्व सुगंधित होते, केवळ फुलात सुगंध नाही. अतिशय सुंदर. झालेल्या गोपालचा गोदावरी, आई गोदावरी आणि वडील परमेश्वर यांचा सत्कार होईल. मी व्यंकट परिवारातील एक सदस्य बक्केवाड, आपण यावं वरिष्ठ म्हणून आणि माजलराव या. एकाने शाल, एक पुष्पहार, एक ताई या कोणीतरी. गोपालला शाल. हा.
एक हार घ्या.
कोण आहे?
बाई उभं रे, बाई उभं रे.
उभा टाका साईडला, फोटो काढायला सोपं जातं. अलीकडे थोडं असं या, थोडं समोर या. हा, आता काढा, हा, आता. एका हार टाका, उभा.
बाईला टाक, टाक, बाईला टाक. टाक, टाक. तुम्ही तिघे रे, एका लाईनमध्ये उभं राहा. गोपाल, गोपाल, त्याच्यामध्ये उभं राहा.
हा?
बिचुमाय बिचुमाय.
आज गोपाल आमचा गोपाल कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. श्रीकृष्णाचं नाव धारण केलेला हा गोपाल.
बिचुमाला.
श्रीकृष्णाने सर्व समाजाची सेवा केली, गीतेच्या माध्यमातून उपदेश दिला. हा BSFच्या माध्यमातून देश सेवा करण्यासाठी जात आहे. मी रुक्मिणबाई, आमची बाई रुक्मिणबाईला विनंती करेल. आजीबाई, आजीबाई या. आपण या. आपल्या आशीर्वादाची नातवाला नितांत गरज आहे.
शाल आणि ते हार घेऊन जाऊन टाका.
खरंच मला आपल्या गावातील तरुण मुलांचं कौतुक वाटते की त्यांनी आपल्या मित्रपरिवाराचा हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. कारण आज तुम्ही केला, उद्या तुमचाही होईल. एक हार, एक हार रुक्मिण.
कोण टाकणार? घ्या की टाका. नाव घ्या की.
गंगा, एक ताईने टाकायला होतं. आपल्या हातून, आपल्या आपल्या स्वभावानं, आपल्या कार्यानं आपल्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर हसू फुलावं अशी मेहनत करा. आणि मेहनतीचं जे फळ आहे हे गोड फळ असते. मेहनत इतकी करा की त्या ईश्वराला न मागता द्यावं लागेल, इतकी मेहनत करा न थकता. काही जण म्हणतील मी पुण्याला 2 वर्ष होतो, नांदेडला 3 वर्ष होतो, अभ्यास केलो, यश मिळालं नाही. यश मिळेल, वेळ आले तेव्हा यश मिळेल. तुम्ही सातत्य सोडू नका. छोट्या छोट्या मुंग्या वारूळ तयार करतात, म्हणून तुमच्यात ती शक्ती आहे. बालाजी, बालाजी लालबाग, तुम्हाला गरज आहे. नुसतं शरीर नाही, मेहनत करायची गरज आहे. हा, मकानाजवळ हातात बॉम्ब फेकल्यानंतर जमत नाही. सुतळी बॉम्ब घेऊन बॉम्ब असे फुटावे की इथं सत्कार सोहळा होताना उंच आकाशात जावे, गाव सगळं पाहावं त्याचा. जाति पाति से बड़ा धर्म है, धर्म ध्यान से बड़ा कर्म है, कर्म कांड से बड़ा मर्म है, लेकिन सबसे बड़ा है छोटा सा इंसान है. अगर आपस में प्यार करे तो धरती स्वर्ग समान है. या मातृभूमीची रक्षा करणाऱ्या, धरतीला स्वर्ग मानणाऱ्या, जन्मभूमीला माता मानणाऱ्या या सैनिक वीरांचा या ठिकाणी सत्कार सोहळा होतो आहे. यानंतर मी आदरणीय पामलवाड सर, पामलवाड सर, आदरणीय पांडुरंगरावजी जक्कीलवाड, पांडुरंग जक्कीलवाड, आपण यायचं आहे सत्कार स्वीकारण्यासाठी. बडबडेकर पांडुरंग.
व्यंकटराव पांडुरंगचा सत्कार करा. आपण मार्गदर्शन करायचं आहे 2 मिनिटात.
आजच्या ह्या सत्कार सोहळ्यानिमित्त या देशाच्या सर्व थोर विभूतीच्या त्रिवार वंदन करतो. सर्व सन्माननीय राष्ट्रपुरुष, राष्ट्रमाता यांच्या थोर विचाराला त्रिवार वंदन. या कार्यक्रमाच्या निमित्त जमलेले सर्व आदरणीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, सर्व मान्यवर, पाहुणे मंडळी, ग्रामस्थांच्या महिला भगिनी आणि आजचे सर्व सत्कार मूर्ती. खरोखरच या ठिकाणी आता त्यांच्या सरांनी त्यांच्या जीवन कार्यावर.